नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा प्रश्न हा तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. प्रश्न कशा प्रकारे आहे समजून घेऊया. एका संख्येला चोवीसने भागण्याऐवजी सोळाने भागल्यास भागाकार दहाने वाढतो, तर ती संख्या कोणती? आता या ठिकाणी मित्रांनो मुलं काय करतात, प्रत्येक पर्याय ठेवून पाहतात. प्रत्येक पर्यायात चोवीसनं भागतात, पुन्हा सोळाने भागतात आणि कुठं भागाकार मित्रांनो दहाने वाढतो ते पाहतात. मग या ठिकाणी मुलांचा वेळ खूप वाया जाईल आणि या प्रश्नाचं उत्तर अचूक कसं काढायचं ते मग कमी वेळामध्ये हे समजून घेऊया. मित्रांनो, एक संख्या आहे, तिला चोवीसनं भागायचं होतं, पण सोळानं भागलं की भागाकार दहाने वाढतो. मग अशी संख्या काढायची तर साधा फॉर्म्युला मित्रांनो, काय करायचं बघा. प्रथम ज्या संख्येनं भागायचं होतं ती संख्या लिहा. म्हणजे पहिली संख्या भागणार म्हणजे पहिला भाजक गुणिले चोवीस न भागण्याऐवजी भाग दुसरा भाजक ज्यानं भागलं तो म्हणजे सोळा. बघा साधा फॉर्म्युला, पहिला भाजक गुणिले दुसरा भाजक गुणिले भागाकार कधी वाढेल किंवा कमी होईल मित्रांनो. जर मित्रांनो मोठ्या भाजक जर मोठा केला तर भागाकार कमी होणार आहे. कमी होऊ जास्त होऊ टेन्शन घ्यायचं नाही. जेवढा भागाकार वाढला ती संख्या घ्या. घेतली, परत सांगतो, पहिला भाजक चोवीस, चुकून ज्या संख्येनं भागलं मित्रांनो ते सोळा संख्या दुसरा भाजक गुणिले तो भागाकारातला वाढणारा कमी किंवा कमी होणारा फरक. या ठिकाणी दहानं वाढले म्हणून दहा घेतलं, भागिले शेवटी कशानं भागायचे हे महत्वाचं आहे आणि खूप वेळ वाचतो मित्रांनो आपला. काय करायचं, हे जे दोन भाजक आहेत ना मित्रांनो, पहिला आणि दुसरा भाजक, या दोघातला फरक बघायचा आहे. फरक फरक म्हणजे दोघातली वजाबाकी. चोवीस आणि सोळा मधला फरक मित्रांनो आठ येतो. बस, हा फॉर्म्युला आपला झाला. पहिला भाजक गुणिले दुसरा भाजक गुणिले वाढणारा किंवा कमी होणारा मित्रांनो भागाकार भागिले दोन भाजकातील फरक. आता आठ न मित्रांनो कुणाला भागणार, चोवीस ला का सोळाला का दहाला, तुम्ही ठरवा. पूर्ण भाग कुणाला जातो बघा, आठ ने चोवीस ला पूर्ण भाग जाईल. आठ एका आठ, आठ ना चोवीस ला भागा, आठ त्रिक चोवीस, खाली एक आला म्हणजे अंशातल्या सर्व संख्याचा आता गुणाकार करायला आपण निवांत झालो. वर कोणकोणत्या संख्या राहिल्या, तीन, सोळा, दहा, तिघाचा गुणाकार सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस गुणिले दहा चारशे ऐंशी. बघा मित्रांनो, एक फॉर्म्युला ठेवला की उत्तर अचूक येतं आणि कमी वेळामध्ये. तुम्ही पण मित्रांनो बघा, अशा प्रकारचे प्रश्न मुलांना सोडवायला द्या, मुलांचं उत्तर पटकन निघतं का.